गुड आफ्टरनून. झालं का जेवण? चांगल्या चांगल्या कमेंट करा. बरं नाही वाटत आहे. करा चांगल्या चांगल्या कमेंट. कुणाल लाईक देतो, काय करतो लाईक देऊन? सगळे लाईक घेऊन घेतात, सगळेच घेऊन घेतात. व्हिडिओ लाईक कमेंट केलं नाही बाबू. एक दोन तीन दिवस झाले वाटते, काऊन करत नाही आहे कुणाल? ए बाबू, जेवण झालं का? ए कुणाल, कर ना गड्या कमेंट.
कमेंट करणं. कुणाल, जेवण झालं. आज बसतो का मग गाडीतनी? आज बसतो गाडीतनी? येत नाही आहेस? येत नाही आहे का नागपूरला? लाईक देऊ की नाही? लाईक घेतात ना. दे बा त्या मनानं, पण व्हिडिओला लाईक कमेंट कर. दोन तीन दिवसात. हो मावशी, आज बसतो मी रात्री. फुकटच तर गाडी आहे, गा रेल्वेत नाही ये. फुकट रेल्वे आहे, फुकट रेल्वे आजपासून. पण काय माहीत उद्या काय होते, तर भेट होते का नाही आपले, भेट होते का नाही काय माहीत उद्या. संदीप असतं इच्छा इथं असून भेटायला येऊन नाही राहिला. म्हणते लयच दूर आहे म्हणते. बाप रे पॅनल, पॅनल, दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला, तुला माझ्याकडून, तुझ्या परिवाराला. पॅनल, मी काहीच नाही, माझं दुखत आहे म्हणून काय नाही केलं. आंघोळ नाही केली, काय नाही केलं. कसे आहेत पॅनल सगळे? करणं कुणाल, हे कुणाल, इमोजी पाठव. आणि पेनल, ए पेनल, पाठव ना इमोजी. जेवण झालं का तुझं? लाईक नाही करत. लाईक काऊन करत नाही पेनल तू? हं? ए पेनल, जेवण झालं का तुझं? पप्पाले सांगतो म्हणत होता फोन करायचा. अजूनही ते पप्पा फोन करतच आहे. आहे ना? कुणाल, इमोजी दे रे बाबा. लाईक दिले मावशी. लाईक दिले का? यांना दिलंच नाही. ए पेनल, लाईक दे ना बा. लाईक दे अगोदर. आठ लाईक दिले पोरानं या. माझा पोरगा आहे हा कुणाल. उद्या येणार आहे नागपूरला. येणार आहेस का पेनल? ए पेनल, नागपूरला येणार आहेस?
कुणाल दिला लाईक दिला का तू? हो का? जेवण झालं का पेनाल? देईन ना. कुणाल नक्की बसणार आहे का? पेनाल बसतो की नाही? भांडण संपले काय? हो. नागपूरला जेवण झालं की भांडण कायचं रे? भांडण कशाचं झालं कुणाल? भांडण बिंडण कोणासोबत नाही झालं. फक्त प्रकाश आबा आता आपल्याला येऊले निरा घाणच बोलतात ना लोक. म्हटलं घाण कमेंट मी वाचणार नाही. मग वाचणार नाही तर मग आम्ही कमेंट करणार नाही म्हणते. मग काय करा? मी राहू कुठे हो मावशी पण मी राहू कुठे पण मावशी. जेवण झालं हो का रे पॅनल? काय जेवला? राहू कुठे म्हणजे आज बसला, आज गाडीत बसला, उद्या सकाळी पोचत. राहायचं काय काम आहे रे बाबू, तिथं जागा आहे ना. झालं. Okay okay panel. Panel आज कसा काय टाईम भेटला तुला? ए पेनल, आज कसं काय टाईम भेटला तुला? बोल की. राहायची तिथंच राहायला लागते रे. तिथंच राहण्याची सोय आहे ना आपल्या दीक्षाभूमीले. खायची पण सोय आहे. तिथंच जेवण सगळंच राहते तिथं. राहायची जागा आहे काय? हो ना. भरपूर लोक राहतात. जागा आहे. आज आता आज सगळे लोक बसतील, नाही तर कोणी काल बसले असतील. मी तर आता संध्याकाळी आज जाऊन येतो दीक्षाभूमीला आणि परत उद्या सकाळी मग आणखीन हार टाकाले, नाही तर बघू तिथंच राहायचं. कॉलेजची सुट्टी झाली लवकर. हो का? बरं बरं. कुणाल, हा पेनल आहे ना, हा माझ्या बहिणीचा कोण आहे माहीत आहे? माझ्या बहिणीचा मुलगा हे पेनल. काही व्हिडिओला लाईक कमेंट करत नाही बाई पेनल, कायच करावं रे. कर की बाबासाहेबाच्या गाण्याला, कोणत्या पण गाण्याला कर की. हे पेनल.
हाय तिथे जागा. तू व्हिडिओला लाईक कमेंट नाही देत आहे कुणाल. काल परवापासून व्हाय का काय माहीत, मला तुझी कमेंटच दिसत नाही आहे. पेनल, व्हिडिओला लाईक कमेंट कर बरं. Penal penal penal, बोल ना रे काहीतरी पेनल. लोक का बरं येत नाही काय माहीत, भेच्या धाकानं येत नाहीत. करीन का टाईम आऊट करीन का अं, परत आमची कंप्लेंट देईन का आम्ही घाण कमेंटा केल्या तर, असं भीती वाटू राहिली त्याले, म्हणून ते हे काय वर आहेत गेले. कर रे कुणाल, कुणाल बाळा, पेनल बोळा करतो का नाही पेनल? हे पेनल, व्हिडिओला लाईक कमेंट करतो का सांग लवकर आता, पटकन सांग कमेंट करून. अरे करा ना रे. पळाले बाई. नजर की आंखों में. अरे बापा रे, जायची सुरुवात करून राहिली रे, काय करावं याच.